नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस. तापमानाची स्थिती आजच्या दहा तारखेला जर तापमान जर पाहिलं तर सरासरीपेक्षा तापमान हे कमी आहे आणि मागे म्हणजे सहा तारखेपासून आपल्या राज्यामध्ये संध्याकाळी मात्र मॅक मिनिमम तापमानामध्ये अत्यंत घट झालेली होती आणि त्याच्याच त्याच्यामुळे काय झालेले की तापमानामध्ये मोठी घट दिसून आलेली, दोन ते तीन अंश सेल्सिअसने तापमान घटलेलं आहे. म्हणजे आज दहा तारखे पाच पाच तारखेला जे वा गारवारी आलेली होती त्यापासून आपल्या राज्यामध्ये तापमानामध्ये घट दिसून आलेली आहे, त्याच्यामध्ये घट झालेली आहे. सहा तारखेला सहा, सात, आठ, नऊ, दहा तारखेला आणि पुढेही पंधरा तारखेपर्यंत तापमानामध्ये सरासरीपेक्षा घट राहण्याची शक्यता आहे आणि दिवसाचे तापमान पण सरासरीपेक्षा कमी राहणार राहणार आहे आणि दिव रा संध्याकाळचं तापमान हे सरासरीपेक्षा दोन ते तीन अंशांनी कमी आहे, सरासरीपेक्षा दोन ते तीन अंशांनी कमी राहणार आहे संध्याकाळचे तापमान म्हणजे थंडी. त्यामध्ये आपल्याला पाहिलं तर थंडी संध्याकाळी वाजणार आहे आणि दिवसा मात्र शेवटी उन्हाळा असं मित्रांनो, आता हे उन्हाळा असल्यामुळं ऊन लागणारच की आता उन्हाळा आहे आणि उन्हाळा हा म्हणलं की आता थंडी आलेली आहे संध्याकाळी, पण ती सं संध्याकाळची थंडी आता दिवसा थंडी जमून देणार नाही उन्हाळा, त्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्याला ऊन लागणार, उन्हाचा प्रभाव आपल्याला दिसून दिसणार, पण ते पण ऊन सरासरीपेक्षा कमी राहणार आहे एक ते दोन अंशांनी. आणि ह्याचाच परिणाम म्हणून एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये रेकॉर्ड तोड किंवा सरासरीपेक्षा जास्त तापमानाची शक्यता नाही. संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये तीस तारखेपर्यंत ह्याचा म्हणजे जी थंड वारी आलेली होती सहा सात तारखेला, त्यामुळे आणि जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी झाली यामुळे. तर पुढे एक तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण एक चिकणे पॅटर्न चिकणे पॅटर्न मॅप आपण एक तयार केलेला आहे आहे त्या अंतर्गत आपल्याला तुम्हाला एक म्हणजेच पुढे ते तुमच्या तुमच्या सेवेमध्ये लवकरच येणार आहे. त्या त्या त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला हवामान अंदाज कळण्यामध्ये सुटसुटीतपणा येणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे असं मध्ये प्रत्यक्ष तुम्हाला दिस दिसल्यामुळे आणि ह्याच्यामुळे पुढील सात आठ दिवसाचं अचूक वातावरण कसे राहील ह्यावर सुद्धा आपण सांगणार आहोत त्या मॅपच्या आधारे. यामुळे तुम्हाला समजू शकेल की एक ह्याच्यापेक्षाही चांगली सुटसुटीत राहण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. तर पुढे हा मॅ आपण त्याच्यावर काम करत आहोत, गेली एका वर्षापासून त्याच्यावर काम करत आहोत आणि ते आता काम आपलं थोडक्यातच राहिलेलं आहे. आता आपल्या सेवेमध्ये लवकरच येणार आहे. तसं त्यापुढे जर पाहिलं तर आता आपल्या शेतकऱ्यांची सुगी म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांची आता पिकं काढण्याला आलेली आहेत. आता पावसाचे वातावरण आहे. आता पुढे आपण मागच्या अंदाजामध्ये सांगितलेले होते की एकोणीस तारखेपासून पावसाची शक्यता आहे. तर एकोणीस तारखेपासून आपल्या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये नांदेड हा पाऊस पूर्वेकडून येणार आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड आणि जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण पाऊस हा मोठ्या स्वरूपाचा नसेल शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या. हा पाऊस हा तुरळक ठिकाणीच पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस अवकाळी स्वरूपामध्ये पाऊस असणार आहे. त्यामध्ये सतरा तारखे अठरा तारखेपासूनच ढग यायला सुरुवात होईल, पण पावसाचा प्रभाव मात्र हा एकोणीस तारखेपासून दिसून येईल. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे त्या कालावधीमध्ये, म्हणजेच एकोणीस, बावीस, तेवीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस या तारखेदरम्यान. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुणे विभागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि नाशिक विभागामध्ये नाशिक विभागामध्ये मात्र थोडेफार प्रमाणामध्ये आपण नाशिक विभागाचा अंदाज पुढच्या याच्यामध्ये तिथे मात्र पावसाची शक्यता थोडेफार कमी प्रमाणामध्ये असण्याची शक्य म्हणजे कमी प्रमाणामध्ये तिथंच टक्केवारी जी पाहिजे ते एकदम कमी प्रमाणामध्ये फक्त तिथे साधारण ढग येतील न पावसाची सध्या. तर म्हणजे पुढच्या अंदाजामध्ये आपण नाशिक विभागामध्ये पाऊस पडणार की नाही आपण या अंदाजामध्ये आपण सांगणार आहोत. पण विदर्भामध्ये, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये मात्र एकोणीस, वीस, एकवीस, बावीस तारखेला मात्र पावसाची शक्यता, हा पाऊस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, सर्वत्र पाऊस पडण्याची शक्यता नाही. पण पाऊस हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी काढणीला आलेली पीक आहे ते शेतकरी ते पिकाची काढणी करून घ्यावी आणि मात्र एकोणीस तारखेपासून पुढे मात्र वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तर परत अजून एकदा सांगतो की आपल्या चॅनलला तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि एक तुम्हाला एक आनंदाची बातमी म्हणजे एक नवीन आपण आता पुढच्या लवकरच लवकर तुमच्यासाठी एक मॅप चिकणे पॅटर्न एक अंदाज चिकणे पॅटर्न एक आपण की त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जिल्हावाईज महाराष्ट्राचा अंदाज देणार आहोत पुढच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यावर आपलं काम सुरू आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आता आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर पण करा. हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.